आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
जीवनामध्ये प्रगती आणि यशस्वी होण्यासाठी आई वडिलांचे विचार आचरणात आणावे, असं आवाहन सोनामाता प्रशालेचे मुख्याध्यापक विनोद विजय शिंदे यांनी केलं. लिंगेवाडी येथील सोनामाता प्रशालेमध्ये गणेश पूजन आणि आरती करण्यात आली. यावेळी मार्गदर्शन करताना मुख्याध्यापक शिंदे बोलत होते. The news plus चॅनलचे संचालक तात्यासाहेब पवार यांच्या हस्ते यावेळी आरती करण्यात आली. सोनामाता प्रशालेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या पुढाकारामुळे आदर्श विद्यार्थी तयार होत आहेत, असं मनोगत तात्यासाहेब पवार यांनी व्यक्त केलं. यावेळी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार YN मानकर यांनी मानले.
आपल्याला आपल्या अभ्यासामध्ये आपण प्रगती करायची आहे आणि चांगलं आपलं जीवन आपल्याला उज्ज्वल करायचं आहे. त्यांचा आदर्श, त्यांनी जे काही केलंय, त्यांचे जे काही कष्ट आहे ते आपण आपल्या समोर ठेवायचं आहे आणि त्यानुसार आपण आपली वाटचाल करायची आहे. आयुष्यामध्ये आपल्याला मोठं व्हायचं हे फक्त लक्षात ठेवायचं. आपल्याला काहीतरी बनायचं आहे, आपल्याला आपल्या आई वडिलांचं ऋण फेडायचं आहे. मी तुम्हाला अगोदर सांगितलंय, देव म्हणजे गणपती बाप्पा देव, आपले खरा देव कोण आहेत? आपले आपले आई आणि वडील. आपले आई आणि वडिलांचं ऐका, तुमच्या आयुष्यात कल्याणच कल्याण.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुवर्णा घवाणे यांसह इतर शिक्षक वर्ग यांनी परिश्रम घेतले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.